भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सांगली इथं आयोजित मुख्य शासकीय समारंभांतर्गत माननीय श्री चंद्रकांत पाटील, मंत्री उच्च आणि तंत्रशिक्षण, संसदीय कार्य, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी माननीय खासदार श्रीयुत विशालदादा पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे या मान्यवरांसह सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी राष्ट्रगीत, राज्यगीत तसंच बालविवाह प्रतिबंध शपथ घेतली. त्यानंतर पालकमंत्री श्रीयुत चंद्रकांत पाटील यांनी नागरिकांना उद्देशून प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व, संविधानिक मूल्य तसंच सांगली जिल्ह्याच्या विकासाबाबत प्रेरणादायी मनोगत व्यक्त केलं. ऐकूया त्याचा संकलित भाग.
सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. या मंगलदिनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी मोलाचे योगदान दिलेले थोर क्रांतिकारक, शूरवीर, शहीद, महापुरुष, स्वातंत्र्यसैनिक, देशभक्त, समाजसुधारक आणि ज्ञात अज्ञातांच्या प्रती मी नतमस्तक होतो व त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. त्याचबरोबर शहीद जवान, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी अशा सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करतो. इथे उपस्थित ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, अधिकारी व कर्मचारी वर्ग, पत्रकार, विद्यार्थी, नागरिक बंधू भगिनींचे मी स्वागत करतो. आपला भारत देश प्रदीर्घ संघर्षानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशाला एक सुसंघटित, लोकशाहीवादी आणि न्यायाची व्यवस्था देणे एक मोठी जबाबदारी होती. त्याच्या आधीची सगळी वर्ष ही राजघराणेशाही होती, ज्याच्यात राजा कोण व्हायचा हे प्रजेला ठरवण्याचा अधिकार नव्हता. पण स्वातंत्र्यानंतर स्वाभाविकपणे लोकांचं लोकांसाठी राज्य आलं आणि ते राज्य चालवण्यासाठी एक संविधान, एक कॉन्स्टिट्यूशन, एक घटना, थोडक्यात नियमाची पुस्तिका तयार करण्याची आवश्यकता होती. आणि त्यासाठी भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक घटना समिती झाली. पंधरा जणांच्या या घटना समितीमध्ये त्याही वेळेला जो मूळ भारतीय गाभा आहे की महिलेलाही बरोबरीचं स्थान, काळाच्या ओघामध्ये त्याच्यामध्ये विसंगती आली, पण मूळ गाभा जो महिलेला तिच्या कर्तृत्वाप्रमाणे बरोबरीचं स्थान, त्यामुळे पंधरामध्ये पाच महिला सदस्यही होत्या. त्यांनी केलेल्या अथक कामामुळे जगभराच्या संविधानाचा, घटनेचा, कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास केल्यामुळे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे डॉक्युमेंट तयार होऊन त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंना सादर झालं आणि त्यामुळे सव्वीस नोव्हेंबरला आपण भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करतो. सगळी प्रोसेस पूर्ण होऊन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण संविधान स्वीकारलं आणि त्या संविधान स्वीकारलेला आता सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. सव्वीस जानेवारी या दिवसाचंही महत्त्व असं आहे तर सव्वीस जानेवारी तीसला आपण संपूर्ण स्वराज्याची मागणी केली आणि त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारची रचना केली की पुढचे हजार वर्षसुद्धा घटना बदलावी लागणार नाही. अतिशय सोप्या शब्दामध्ये काय झाल्यास काय करावे याचं मार्गदर्शन म्हणजे ही घटना आहे. राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, केंद्र आणि राज्यांचे संबंध काय असावेत, राज्याच्या अधिकारामध्ये केंद्राने ढवळाढवळ करू नये, परंतु केंद्राने दिलेली एकूण देशाची एकात्मता म्हणून, एकता म्हणून जी गाईडलाईन आहे ती सगळ्यांनी मान्य करावी. मग निवडणूक आयोग म्हणजे काय, उच्च न्यायालय म्हणजे काय, सर्वोच्च न्यायालय म्हणजे काय, अशा प्रकारची सगळी रचना अतिशय उत्तम केल्यामुळे आपल्याला घटनेमध्ये कधी बदल करावे लागले नाहीत, घटनेमध्ये दुरुस्त्या कराव्या लागल्या. दुरुस्ती आणि बदल हे दोन वेगळे शब्द आहेत. दुरुस्त्या अनेक झाल्या, त्यातली स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींनी एक दुरुस्ती केली जी संपूर्ण देशाच्या शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. सर्वांना शिक्षण कंपल्सरी म्हणजे शासनाची जबाबदारी की सगळ्यांना शिक्षण दिलं पाहिजे आणि नागरिकांची जबाबदारी की त्यांनी आमच्या मुलांना शिकवलं पाहिजे, अशी एक दुरुस्ती झाली. म्हणजे मोदीजींच्या काळामध्ये दोन तीन अशाच ऐतिहासिक दुरुस्त्या झाल्या ज्याच्यामध्ये महिलांना तेहतीस टक्के विधानसभा आणि लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपासून याची अंमलबजावणी होईल, त्याची पूर्वतयारी सुरू झाली. म्हणजे एका महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतील तर त्याच्यामध्ये वन थर्ड एवढी मोठी संख्या आता विधानसभेमध्ये महिलांची जाण्याचा कायदाच झाला. स्थानीय स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिकांमध्ये पन्नास टक्के आहेच, पण विधानसभा आणि लोकसभेमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व तेहतीस टक्के व्हावं यासाठी घटनेत बदल नाही, घटनेत दुरुस्ती झाली. सगळ्यात मोठी दुरुस्ती झाली ती दहा टक्के गरिबांना आरक्षण. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण ही खूप ऐतिहासिक दुरुस्ती आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळताना पहिला जो बेस मांडला तो आर्थिकच मांडला की मराठा समाजामधल्या गरिबांना तुम्ही आरक्षण द्या. ते आरक्षण मिळालं नाही म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी स्वतःला गोळी झाडून घेतली. हा एक मोठा संपूर्ण देशाला उपयोगी पडणारा घटनेतला, घटनेमध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला आरक्षण होतं, नंतर कायद्याने आपण ओबीसीला आणलं, कायद्याने आलेलं ओबीसी आरक्षण, घटनेने दिलं शेड्यूल कास्ट शेड्यूल आरक्षण, नंतर घटनेतल्या दुरुस्तीनंतर आपल्याला दहा टक्के हे आर्थिक मागासाचं आरक्षण मिळालं आणि गरिबांना ह्या सगळ्या गोष्टी एका अर्थाने सोयीच्या झाल्या.
प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणने संपूर्ण महाराष्ट्रामधल्या महिलांना एका अर्थाने आर्थिक सन्मान दिला, त्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सहा लाख नव्याण्णव हजार नऊशे शहात्तर महिला अशा आहेत ज्यांच्या अकाउंटला दरमहा दीड हजार रुपये यायला लागले. महाराष्ट्रामध्ये दोन कोटी बेचाळीस लाख संख्या, त्यातल्या दीड कोटी महिला अशा की ज्यांच्या अकाउंटला रुपया पहिल्यांदा आला. लखपती दिदी, त्याचं वार्षिक उत्पन्न ज्या महिलेचं एक लाख क्रॉस झालं, अशा देशभरामध्ये तीन कोटी लखपती महिला करण्याचा माननीय मोदीजींचा संकल्प आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एव्हाना एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे अडोतीस दीदी या लखपती दिदी झाल्या. शौचालय आपल्या घराला नाही अशी स्थिती देशात राहू नये असं म्हणून जे अभियान दोन हजार चौदा साली सुरू झालं, त्याच्याही आधी झालं, पण दोन हजार चौदापासून झालं वेग घेतला. त्याच्यामध्ये जवळजवळ असं म्हणता येईल की शेवटची आपल्या जिल्ह्यातली तेरा हजार एकशे एकाहत्तर शौचालय पूर्ण झाली आणि आता शौचालय घराला स्वतंत्रपणे नाही असं घर असू शकत नाही, असलं ती ती प्रशासनाची सगळ्यात मोठी हार आहे, पराभव आहे आणि ती नागरिकांनी पण लक्षात आणून देण्याची आवश्यकता आहे. माननीय पंतप्रधान महोदयांनी प्रत्येक घराला नळाने पाणी गेलं पाहिजे अशा प्रकारचा जो आग्रह धरला, त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सातशे सव्वीस नळ योजना पूर्ण झाल्या. एकूण एक हजार चारशे बावीस कोटी त्यासाठी खर्च झाले आणि त्याच्यामध्ये एकूण चार लाख एकोणसाठ हजार अठ्ठेचाळीस घरं असतील, त्यातल्या चार लाख सहा हजार एकशे सदोतीस घरांमध्ये आता बाहेरून माझ्या बहिणीला, माझ्या वहिनीला, माझ्या आईला पाणी आणावं लागत नाही, नळाने घरी पाणी येतं. चार लाख सहा हजार एकशे सदोतीस अशी उरले की ज्यांना थेट पाईपने पाणी द्यायला लागेल. पस्तीस हजार तीनशे पासष्ट घरं पूर्ण झाली. अशा अनेक गोष्टी ह्या गेल्या वर्षभरामध्ये झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं की आपण सगळे मिळून माननीय मोदीजींनी जे स्वप्न पाहिलेलं आहे की दोन हजार सत्तेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होताना देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एक वर गेला पाहिजे. आज आपण क्रमांक चार वर आहोत. मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हा आपण अकराव्या नंबरवर होतो. आता आपण जपानला मागे टाकला आहे, दोन तीन वर्षामध्ये जर्मनीला मागे टाकू किंवा मोठा प्रयत्न हा चायना आणि अमेरिकेला मागे टाकण्याचा तुम्ही आम्ही सगळ्या नागरिकांनी मिळून करण्याचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आपल्या जिल्ह्याची आर्थिक स्थिती आता काय आहे, तर आपल्या जिल्ह्यामध्ये आता ग्रॉस डिस्ट्रिक्ट डोमेस्टिक प्रॉडक्ट म्हणजे जी डी पी हे दोन हजार एकवीस बावीसला प्रति माणशी सदुसष्ट हजार आठशे चव्वेचाळीस होतं. ही छोटी अमाऊंट कमी आहे. एक घर चालायला दरमहा किमान पंधरा हजार रुपये असायला पाहिजे. अठ्ठावीसचा आपलं टार्गेट आपण सगळ्यांनी म्हणून ठरवलं पाहिजे की एक लाख सत्याहत्तर हजार सातशे त्रेचाळीस हे प्रतिमाणशी उत्पन्न आपल्याला करायला लागेल. हा मोठा फासला आहे, त्यातून शेतीचं उत्पन्न वाढवायला लागेल, शेतीवरच्या प्रक्रिया उद्योग वाढवावे लागतील, इंडस्ट्रीमध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट्स आणावे लागतील. पण जर आपल्याला या दिशेने जायचं असेल, देश क्रमांक एक वर गेला आणि सांगली जिल्ह्याच्या माणसाला वर्षाला पन्नास हजार मिळतात तर काय उपयोग आहे? आणि त्यामुळे एक लाख सत्याहत्तर हजार सातशे त्रेचाळीस हा आपला जी डी पीचा टार्गेट आहे. जिल्ह्याचा सध्याचा सरासरी विकास दर सिक्स पॉईंट नाईन्टी नाईन सहा पूर्णांक नव्याण्णव शतांश आहे. अठ्ठावीस पर्यंत तो सतरा पूर्णांक चार दशांश करण्याचा आपलं टार्गेट आहे. सोपं नाही आहे एवढा मोठा मजल मारायचे, पण आपण सगळे मिळून त्या दृष्टीने प्रयत्न करू. जिल्ह्याचा जिल्हा विकास आराखडा हा आपण करतो आहोत आणि खूप बारीक बारीक गोष्टीतून हे सगळं कसं पूर्ण होईल असा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने माननीय मोदीजींनी जी नमो योजना आणली किंवा शेतकरी सन्मान योजना आणली, त्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना एकवीस हप्ते आतापर्यंत मिळाले. दोन हजार तीन महिन्यांनी, दोन हजार तीन महिन्यांनी त्यात एक हजार पाचशे एकोणतीस कोटी सोळा लाख रुपये आतापर्यंत दिले गेले आणि ही योजना कधी बंद पडणार नाही. महाराष्ट्राने नंतर मोदीजींनी आग्रह धरल्यामुळे आपले दोन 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 सहा हजार सुरू केले, त्याचे एव्हाना सात हप्ते आपल्या जिल्ह्यामध्ये झाले, त्याची अमाऊंट पाचशे पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये आहे. त्यामुळे शेतकरी, आमची दीदी, आमचा महाविद्यालयीन विद्यार्थी, आमचा महाविद्यालयीन विद्यार्थिनी, आमचे ज्येष्ठ नागरिक ह्या सगळ्यांना आर्थिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या अतिशय सक्षम करण्याचा प्रयत्न प्रशासन म्हणून आपण करण्याचा संकल्प करूया आणि त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी अतिशय उत्तम प्रशासनाने आपापसातली सांगड घालावी. शेवटी नशाबंदी अभियान या बाबतीमध्ये मला आनंद व्यक्त करायचा आहे की केव्हा तरी एक वर्षापूर्वी अशी स्थिती होती की इकडे स्टॉक सापडला, तिकडे स्टॉक सापडला, त्यातून बऱ्याच गोष्टी पोलीस प्रशासनाला आवाहन करून बक्षीस देण्यापासून सगळ्या गोष्टी आपण केल्या आणि सगळे सतर्क झाले. एक मी सगळ्यांना आग्रहाने म्हटलं, जे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की बाकीची गुन्हेगारी पण टॉलरेट करू नकाच, बिलकुल करायची नाही, पण नशा ह्या विषयामधली गुन्हेगारी तुम्ही टॉलरेट केली तर कधी तुमच्या घरामधला मुलगा आणि मुलगी त्यात सापडेल हे तुम्हाला कळणार पण नाही. आणि ह्या बाबतीमध्ये आपण स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे असं आव्हान देवेंद्रजींनी केलं. त्याचा परिणाम म्हणून पुण्याच्या ज्ञानप्रबोधिनीच्या माध्यमातून सहाशे शिक्षकांचं नशा आणि सेक्स एज्युकेशन या विषयावर पण प्रशिक्षण केलं. त्यांनी सव्वा दोन लाख विद्यार्थ्यांपर्यंत हा सिलेबस पोचवायचा. दर शनिवारी सकाळी एक तास, मार्चपर्यंत हे टाइमटेबल आहे. यांना जो कंटेंट मिळाला नशाबंदी विषयामध्ये आणि सेक्स एज्युकेशन विषयामध्ये, तो मेसेज त्यांनी या सव्वा दोन लाख जिल्हा परिषदेच्या शालेय विद्यार्थ्यांना पोचवायचा. याची खूप मोठी क्रांती आहे. त्यातून मुलं नशेपासून दूर राहतील, सेक्स एज्युकेशनमुळे त्यातला जो अतिरेकपणा असतो त्यातून बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात त्या नीट राहतील. शाळा कॉलेजेसमधले शिक्षक सतर्क झाले, त्यामुळे शाळा कॉलेजेसच्या बाहेरच्या सगळ्या टपऱ्या, टपऱ्यावरचे गुटखे हे सगळे बंद होतील आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सांगली पॅटर्न ह्या नावाने आता नशाबंदीचा, नशेच्या विरोधाचा आपलं अभियान हे मुख्यमंत्री महोदयाने ॲप्रिसिएट केलंय, कौतुक केलंय. बाकीच्या जिल्ह्यांना सुद्धा असं म्हटलेलं आहे की ह्या लाईन्सवर जावं लागेल. एका बाजूने दहशत, दुसऱ्या बाजूने प्रशिक्षण, तिसऱ्या बाजूने उपचार. आपण इथल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये एक क्लिनिक पण सुरू केलं. असं धाक, प्रशिक्षण आणि उपचार अशा तिन्ही मार्गाने आपण प्रयत्न करतोय. मी सगळ्यात शेवटी एक बालविवाह न करण्याची प्रतिज्ञा देतो. आम्ही सांगली जिल्हावासी अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही मुलींचे लग्न अठरा वर्षाच्या आत व मुलांचे लग्न एकवीस वर्षाच्या आत करणार नाही. आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलामुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक तसेच शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे हे आम्हास माहिती आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर ताबडतोब संपर्क करू व प्रशासनास सहकार्य करू. आम्ही आमच्या मित्रात, नातेवाईकात, गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त सांगली जिल्हा सारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शहीद जवान कुटुंब सन्मान आणि पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. त्यानंतर आर सी पी पोलीस पथक, सशस्त्र पोलीस पथक, महिला पोलीस पथक, होमगार्ड पथक पुरुष, वाहतूक शाखा पोलीस पथक, महाराष्ट्र सुरक्षा बल, होमगार्ड महिला, अग्निशमन दल यासोबतच सौ Ashalata Upadhyay girls high school Kupwad, Akuj primary school Kupwad, new primary school Kupwad, Panchkroshi Vidyaniketan Nimani आणि मिरज हायस्कूल मिरज यांचं शिस्तबद्ध परेड संचलन पार पडलं. P S I Shankar Jadhav यांच्या नेतृत्वाखाली बँड पथक संचलन पार पडलं. यामध्ये विशेष चित्ररथ आणि वाहनं सामील झाली होती. माननीय पालकमंत्री महोदयांनी स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक आणि मान्यवरांची भेट घेतली. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत संगीत कवायत, ज्यामध्ये देशभक्तीपर गीतांच्या लयीत कवायत करणं, जिल्हाधिकारी यांच्या प्रेरणेनं शालेय स्तरावर कराटे प्रशिक्षण या सर्वाची प्रात्यक्षिकं पाहून कलाकारांनी मान्यवरांसहित उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी माननीय खासदार श्रीयुत विशालदादा पाटील यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सांगली जिल्हा आणि आपल्या ह्या राज्याच्या दृष्टीनं आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आणि खास करून संविधान मिळवण्यात महाराष्ट्राच्या लोकांचा खूप मोठा सहभाग राहिलेला आहे आणि म्हणून आजचा दिवस हा आपण सगळ्यांनी आनंदाने साजरा करणं अत्यंत गरजेचं आहे. या देशाचा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जो बलिदान खूप लोकांनी दिला त्यांची सुद्धा आजच्या दिवशी आपण आठवण केली पाहिजे आणि जगात आपल्या देशाला कसं मोठं करता येईल ह्याबाबत प्रत्येकाने योगदान दिलं पाहिजे. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगलीसाठी vision two zero three zero अर्थात व्हिजन दोन हजार तीसचा पुनरुच्चार करत शुभेच्छा दिल्या.
आज सव्वीस जानेवारी सर्व सांगलीकरांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा देतो आणि हे वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचं जावं. आणि आम्ही दोन हजार तीसचा जो व्हिजन डॉक्युमेंट करत आहोत, त्या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये आपला सहभाग नोंदवून आपण दोन हजार तीसच्या दृष्टीने आता यशस्वी वाटचाल करायला आपण सुरुवात करूयात. त्याच्यामध्ये आपल्या सर्व सांगलीकरांचं सहकार्य मिळावं अशी मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय कडणे आणि बाळासाहेब माळी यांनी केलं होतं. तसंच ध्वनिमुद्रण सहाय्य नागेश माळी यांचं होतं. अशा प्रकारे उत्साह, शिस्त, देशभक्ती आणि एकात्मतेचं दर्शन घडवत भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय समारंभ सांगली इथं यशस्वीपणे पार पडला. भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सांगली इथं आयोजित मुख्य शासकीय समारंभाचा आकाशवाणी वृत्तांत आपण ऐकला. ध्वनिमुद्रण मुक्सित मुजावर, निर्मिती सहाय्य महेश भिसे, निवेदन अपर्णा कल्लोळ, सादर करते श्रीनिवास जरंडीकर.